नमस्कार. आज मी तुम्हाला तेनालीरामची एक खूप सुंदर गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे दडलेला खजिना. एकदा तेनालीराम आणि त्याची पत्नी रात्रीचे जेवण करीत होते. इतक्यात त्यांना आपल्या बागेत काहीतरी आवाज झाल्याचे ऐकू आले. ते लगेच उठले आणि त्यांनी खिडकीतून पाहिले तेव्हा त्यांना झाडामागे लपलेल्या दोन व्यक्ती दिसल्या. तो आपल्या पत्नीच्या कानात कुजबुजला, घरात चोर आले आहेत असे वाटते. दुसऱ्याच क्षणी तो जोरजोराने ओरडू लागला, ऐक जरा, आजकाल आपल्या शेजारी खूप चोऱ्या व्हायला लागल्या आहेत. त्यामुळे मी आपल्या घरातील सर्व दागिने एका पेटीत भरून ती पेटी मी अंगणातील विहिरीत लपवून ठेवली आहे. कोणाला काही कळणार नाही. त्यामुळे आपण शांतपणे झोपू शकू. त्या दोघा चोरांनी तेनालीरामचे बोलणे ऐकले. ते बागेतील विहिरीजवळ गेले. तिथे असलेल्या बादलीने पाणी शेंदून ते विहीर रिकामी करू लागले. विहिरीत दडलेला खजिना काढता यावा म्हणून ते रात्रभर पाणी शेंदत होते. सकाळ होईपर्यंत ते खूप थकले. तरीही त्यांना ती पेटी काही दिसली नाही. थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी बसल्यावर त्यांचा डोळा लागला. तेनालीराम सकाळी सकाळी गुपचूप घराबाहेर आला आणि त्या दोन अनोळखी लोकांना पाहून हसू लागला. तो त्यांना म्हणाला, मित्र हो, माझ्या बागेतील झाडांना पाणी घातल्याबद्दल लाख लाख धन्यवाद. ते कधीपासून कोमेजून गेले होते. या कठोर परिश्रमाचा मोबदला म्हणून तुम्हाला किती मजुरी द्यायची ते सांगा. चोर रंगेहात पकडले गेले होते. ते तेनालीरामच्या पाया पडून त्यांची क्षमा मागू लागले. महोदय, आम्हाला क्षमा करा, आमचे चुकले. तेनालीरामने त्यांना क्षमा केली आणि ते पुन्हा कधीही असे काम करणार नाहीत असे त्यांच्याकडून वचन घेतले. दोन्ही चोरांनी त्यांचे आभार मानले. शेजारी राहणाऱ्या सर्व लोकांनी तेनालीरामच्या हुशारीचे आणि त्याच्या चतुराईचे कौतुक केले. धन्यवाद.